नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. आपल्याकडे काही पावत्या आलेले आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील सौदापट्टी आहे. खरेदीदाराचे नाव आहे जय किसान. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे हरिओम नामदेव कुलट, गाव पुंडा. शेतमाल कापूस. कापसाला प्रति क्विंटलला 8100 रुपये भाव मिळतोय. तारीख आहे 10/4/2024. त्यानंतर पुढची सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील आहे. ही बाजार समिती परभणी येथील आहे. खरेदीदाराचे नाव आहे प्रसाद आणि कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे रंगनाथराव गजमल, गाव आहे ढासाळा. शेतमाल आहे कापूस आणि कापसाला प्रति क्विंटलला 7970 रुपये भाव मिळतोय. त्यानंतर पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील सौदापट्टी. खरेदीदाराचे नाव आहे गजानन, वाई फाटा येथे कपिल दिगंबर थोरात शेतकऱ्याचे नाव आहे. गाव आहे कुरासा. शेतमाल आहे कापूस आणि कापसाला प्रति क्विंटलला तब्बल 8270 रुपये भाव मिळालेला आहे. तारीख आहे 10/4/2024. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव.